माझे नाव रिंकू किशन मंचेवार, वर्ग नववा, इयत्ता दहावीमधील अंकगणित श्रेणी सराव संच तीन पॉईंट तीन मधला पहिला क्वेश्चन आहे. एका अंकगणित श्रेणीचे पहिले सहा व सामान्य फरक तीन आहे, तर एस सत्तावीस काढा. मग ए बरोबर सहा, पहिले पद म्हणजे ए, ए आपण मानायचं असते, ए बरोबर सहा आणि सामान्य फरक म्हणजे डिस्टन्स, डिस्टन्सला आपण डी म्हणजे डी बरोबर तीन आणि एस सत्तावीस बरोबर आपल्याला माहीत नाही. इथं आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहे. मग एस एन बरोबर याचं सूत्र आहे एन छेद दोन आणि इथं दोन ए, दोन ए प्लस एन मायनस एक कंस कंप्लीट डी. एस सत्तावीस बरोबर इथं एन बरोबर आपल्याला काय दिलं होतं, एन बरोबर आपल्याला सत्तावीस लिहायचं होतं, म्हणजे सत्तावीस छेद इथं दोन दिलं आणि दोन ए, दोन गुणिले ए म्हणजे किती होतात, साइन दोन्ही बारा, बारा प्लस एन बरोबर काय भेटलं आपल्याला सत्तावीस, म्हणून सत्तावीस मायनस एक आणि डी, डी ची किंमत काय भेटली आपल्याला, काय दिलेली आहे तीन, म्हणजे डी बरोबर तीन आहे. आता सत्तावीस छेद दोन जशाच तसे. आता इथं सत्तावीस मधून एक गेला किती राहतात इथं सव्वीस राहतात, सव्वीस. इथं गुणाकार, इथं या दोघात काही नसते म्हणजे काय असते गुणाकार तीन आणि इथं प्लस बारा आहे. सव्वीस त्रिक किती होतात अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर प्लस बारा, अठ्ठ्याहत्तर आणि बारा किती होतात नव्वद, म्हणजे इथं नव्वद आहे. आता याला दोनने भाग जातो, बे एक बे, बेचोक आठ, किती उरले एक उरला, बे पंच दहा, म्हणजे सत्तावीस गुणिले पंचेचाळीस. आता सत्तावीस गुणिले पंचेचाळीस यांचा गुणाकार, सत्तावीस गुणिले पंचेचाळीस, साता पचा पस्तीसशे पाच, हातचाले तीन, पाच दोन्ही दहा आणि दहा आणि तीन किती होतात तेरा, प्लस चार सात अठ्ठावीसशे आठ, हातचाले दोन, चार दोन्ही आठ, आठ आणि दोन दहा, पाच, आठ आणि तीन अकराशेला एक, हातचाला एक, एक आणि एक दोन आणि एक, आणि किती भेटला आपल्याला एक हजार दोनशे पंधरा. दुसरा क्वेश्चन, पहिल्या एकशे तेवीस सम नैसर्गिक संख्येची बेरीज काढा. आता पहिली समसंख्या कोणती आहे दोन, त्याच्यामुळे डिस्टन्स काय निघतो दोन आणि एस एन आपल्याला काय सांगलं एकशे तेवीस सम नैसर्गिक संख्येची बेरीज काढा म्हणजे एकशे तेवीस, एस एन बरोबर काय एन बरोबर एकशे तेवीस. मग एस एन बरोबर काय आपल्याला एकशे तेवीस बरोबर सूत्र काय एस एनचं एन छेद दोन कंसामध्ये दोन ए प्लस एन मायनस एक गुणिले डी. आता एन बरोबर काय भेटलं आपल्याला एकशे तेवीस छेद दोन, दोन याच्या दोघात काही नसते म्हणजे काय असते गुणाकार गुणिले ए बरोबर काय आपल्याला दोन प्लस एन बरोबर एकशे तेवीस मायनस एक आणि डी बरोबर डिस्टन्स काय भेटला आपल्याला दोन.
मग एकशे तेवीस छेद छेद दोन, बे दोन्ही चार प्लस एकशे तेवीस मधून एक गेला किती राहतात? एकशे बावीस गुणिले याच्यात काय नसते म्हणजे या दोघात गुणाकार असतो, मग गुणिले दोन. हे यस एकशे एकशे तेवीस बरोबर. आता एकशे एकशे तेवीस छेद दोन. आता बे दोन्ही चार, बे दोन्ही किती होतात? चार, बे एक बे, चार जशास तसे. मग इथं हे जशास तसे लिहायचं. चार आणि चार किती होतात? आठ, आणि हे चोवीस जशास तसे. मग आता यांचा आपला काटाकाटी करायची आहे. बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ. काय भेटलं आपल्याला? एकशे चोवीस. आता एकशे तेवीस गुणिले एकशे चोवीस यांचा गुणाकार किती आहे बघू. एकशे एकशे तेवीस गुणिले एकशे चोवीस, चार त्रिकम बाराशेला दोन, हातच्याला एक, चार चार दोन्ही आठ, आठ आणि एक नऊ, चार एक चार, बेत्रिक सहा, बे दोन्ही चार, बे एक बे, एक तीन तीन, एक दोन दोन, एक एक एक, दोन. नऊ सहा किती होतात? पंधराशेला पाच, आठशाला एक, चार आणि चार आठ, आठ आणि एक नऊ, नऊ तीन बाराशेला दोन, हातच्याला एक, दोन आणि दोन चार, चार आणि एक पाच आणि एक जसा तसा. म्हणजे आपला यस एकशे तेवीस बरोबर काय भेटलेला आहे? पंधरा हजार दोनशे बावन्न.